करायला लागले सगळ्यांना.
साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
असा कुणी थाट कधी नाही पाहिला.
असा कुणी थाट कधी नाही पाहिला.
साडी चोळी,
साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
चंद्रकळा ग शुभ्र पांढरी.
चंद्रकळा ग शुभ्र पांढरी.
काळी कंचुकी जरी भरजरी.
काळी कंचुकी जरी भरजरी.
गर्द रेशमी शेला पांघरी.
गर्द रेशमी शेला पांघरी.
माहेरचा,
माहेरचा आहेर मी पायी वाहिला. माहेरचा आहेर मी पायी वाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
गळा पुतळा चिंचपेटी ग.
गळा पुतळा चिंचपेटी ग.
चंद्रहार हा ठुशी कंठी ग.
चंद्रहार हा ठुशी कंठी ग.
तोडे बिलवर दोन्ही हाती ग.
तोडे बिलवर दोन्ही हाती ग.
कटीवर,
कटीवर रत्न जडित शोभे मेखला. कटीवर रत्न जडित शोभे मेखला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
हिरे माणके शिरी किरीट.
हिरे माणके शिरी किरीट.
नथ बुगडी भाळी मळवट.
नथ बुगडी भाळी मळवट.
कानी कुंडल बिंदी भांगात.
कानी कुंडल बिंदी भांगात.
दिव्य अशा दर्शनाचा ध्यास लागला.
दिव्य अशा दर्शनाचा ध्यास लागला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
अंबा माझी ग माय माऊली.
अंबा माझी ग माय माऊली.
छत्र शिरी ग देई सावली.
छत्र शिरी ग देई सावली.
गाभाऱ्यातही प्रभा फाकली.
गाभाऱ्यातही प्रभा फाकली.
भरुनिया डोळा मी सोहळा पाहिला.
भरुनिया डोळा मी सोहळा पाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कुणी थाट कधी नाही पाहिला. असा कुणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
बोला अंबा माता की.
झालेला असतो आणि आपल्याला नवीन व्यक्तीला घ्यायला फार अवघड वाटतं.
ऍक्सेप्ट करत नाही.
हा, माणूस ऍक्सेप्ट. तसं आमचं ह्यांच्या बाबतीत जरा एक चुकलं होतं बरं का. खरंच आमचं चुकलं होतं सगळ्यांचं, कारण की ह्या आल्या आणि या पुढे वर्षभर येत गेल्या, खरं आम्ही त्यांना ग्रुपमध्ये ऍडच केलं नव्हतं. का तर काहीतरी चूक झाली होती आमची, किंवा नवीन नवीन व्यक्ती ऍक्सेप्ट करायचा तेवढा आमचं भर आलेलं नव्हतं अजून तेवढं, <laughs> म्हणजे तेवढी मॅच्युरिटी आम्हाला आली नव्हती. नवीन नाही, नवीन ऍक्सेप्ट कर त्या यायच्या पण खरं तर त्या मुख्याध्यापिका म्हणून रिटायर झालेल्या, पण तरी सुद्धा त्यांना अजिबात अहंकार नाही, त्या यायच्या. आणि आम्हाला फार वाईट वाटायचं की आम्ही का ऍड करत नाही, पण काय की ऍड होत नव्हत्या. तसं संध्याचं झालं नाही, संध्या आधी ऍड झाली आणि नंतर
आणि मी रेग्युलर पण
म्हणजे थोडक्यात काय झालं, आम्हाला मॅच्युरिटी आली होती, बाकी काही नाही. आमची मॅच्युरिटी वाढली, त्यामुळे आम्हाला हे जमलं. बरोबर आहे ना? कर बंद.
बिगी बिगी बिगी
पंढरीची नाव.
Welcome welcome, पुढं आलेला आहे.
नाही नाही, सासूबाई ऑफ थ्री सून.
यावे यावे यावे.
तीन सुनांची सासूबाई सोपं नाहीये.
कोणाला म्हणून म्हणलं
सासूबाई
टाकला नाही मुद्दाम.
आणि आमच्या इथे तीन सुनांची सासूबाई.
संध्याकाळी येणार होतात ना? संध्याकाळपर्यंत येणार होतात ना?
लवकर निघालो, लवकर काही नाही लागलं. तीन सुनांच्या सासूबाईंना ते झालंय.
तीन सुना आल्यापासून सासूबाई सुदृढ व्हायला लागलेल्या आहेत.
खाऊन पिऊन टुमटुम.
नाही, अशी सुदृढ काय नाही, पण चेहरा फ्रेश झालाय.
नाही, नाही.
खरंय.
पहिल्यापेक्षा पद्माविनी
हे उचलून बाहेर.
आम्हाला काय नाही. थांबा, इकडे देताना घ्या की. हो, घ्या त्यांना.
द्या आम्हाला.
द्या आम्हाला. हो, सगळ्या शूटिंगला यायला नको. सगळा गोंधळ शूटिंगला यायला पाहिजे.
आता हे घ्या तुम्ही.
वडा चालतो का श्रावणात तुम्हाला?
आता आषाढ महिना आहे, श्रावण फक्त करायचा.
श्रावणात चालतो का तुम्हाला वडा?
चालतोच नाही, श्रावणात नाही चालणार, आषाढ चालू.
आम्हाला चालतो हा.
आम्ही श्रावण ते भाद्रपद अनंताची पूजा आहे तोपर्यंत नो कांदा लसूण.
आमच्याकडे गौरी गणपतीला सुद्धा आम्ही बेस्ट सगळं करतो.
हो का?
हो, काही नाही प्रॉब्लेम.
मी पूर्वी चातुर्मासाचं आता कमी केलंय.
बाकीच्या सगळ्यांच्या तुम्हाला देवाला सगळं करायला.
नाही, काय होतंय, मिस्टरांचा डबा असतो ना, मग त्याला प्रॉब्लेम येतो म्हणून मी आता कमी केले, नाहीतर पूर्वी 4 महिने काही नाही.
तिथे ठेवा, त्या पोथीवर ठेवा.
आणि कोणी राहिलंय?
सगळ्यांनी घेतलं ना. सुवर्णा, तुमचा काढू काय?
कांदा
आडवं आडवंच करा, हा.
मी हे ते ना.
थांबा, सगळ्यांनी नीट बसा.
काहीतरी आणून देते ना.
सगळ्यांनी नीट बसा म्हणजे तिला काढता येईल.
तुम्ही या.
म्हणजे तुम्ही पण 2 मिनिटं बसा, म्हणजे सगळ्यात छान येतो.
सुमित्रा काकूनी घेतला नाही वडा?
या दोघींना काहीतरी आणते ना दुसरं.
नाही, वडा नाही घेत मी.
अरे त्यांचा
खरवसते फक्त.
मी आणते ना.
का तुम्ही वडा नाही घेणार?
नाही.
एक मिनिट थांबा.
का श्रावण म्हण चातुर्मास?
नाही नाही, पथ्य सांगितलं. एक तर तेलकट नाही आणि त्याच्यात हरभरा डाळ तर अजिबात नाही.
वातुळ.
आणि ब्रेड पण नाहीच.
म्हणजे सगळंच तुमच्या अपोजिट आहे. ब्रेड नाही, वडा नाही, बटाटा पण चालणार नाही तुम्हाला.
वडापाव. नाही.
वातुळच की.
नाहीच.
ज्या वेळेला सगळ्यांनी बटाटे वडा आणा तेव्हा एक साबुदाणा वडा आणा त्यांना.
नाही, साबुदाणा पण नाही खात.
खरं तर रंजना वहिनींनी हा ग्रुप केला होता, त्यांनी मात्र अचानक आपली एक्झिट घेतली आणि त्यानंतर मात्र कोणी घेतला सांगा?
त्यानंतर मंजिरीनी जबाबदारी घेतली.
तिकडे निलिमाकडे करा.
दर मंगळवारी अगदी उत्साहाने सगळ्यांना बोलवती, चहा वगैरे करते.
चहा वगैरे करते, आणि तिची मुलं पुण्याहून काही ना काहीतरी दरवेळेला पाठवतात.
येते.
नेहमी काहीतरी ट्रीट असते मंजिरीची.
तिचं पण आभार मानावा सगळे.
आणि आजची जी ट्रीट आहे ती संध्याची आहे, हॅपी बर्थडेची. तर happy birthday to you Sandhya. Happy
birthday to you Sandhya. आणि एक मला सांगायचंय की आपण आपल्या स्वरा भजनी ग्रुप तर्फे तिला फार मोठी गिफ्ट दिली आहे की त्याच दिवशी तिचं रेकॉर्डिंग केलं आणि व्हिडिओ आला, त्यामुळे ती एक फार मोठी गिफ्ट मिळाली आहे संध्याला. आणि पहिल्यांदा आली ती युट्यूबवर.
आज गुरुपौर्णिमाचं हे करणार आहे म्हटलंय म्हणाल्या, म्हणून म्हटलं मग गुरुपौर्णिमेचं तर तुम्ही काहीतरी करण्यापेक्षा मी घेऊन येते, वाढदिवसाचं नाहीतरी काहीतरी आणायचं होतं. म्हटलं आज ज्या दिवशी तुम्ही करणार आहे त्या दिवशी मी येते. म्हणून मी त्यांना सांगितलं करू नका उद्या भजन, परवा करा.
म्हणून ते भजन
म्हणजे त्या दिवशी ते कॅन्सल केलं ना, मग त्या काल करणार होते, म्हटलं करू नका परवा दिवशी करा.
अशी सगळी एकूण गंमत जम्मत असते आपली भजनाच्या निमित्ताने. भजन ग्रुप, भजन भिशी.
छान, म्हणजे मला पण एक त्या ह्याच्यातनं बाहेर पडायला मिळालं, नाहीतर हा.
आणि मी पण म्हणून गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम म्हणून आज आले. खरं तर नाही डॉक्टरनी परवानगी दिलेली, पण आजचा दिवस महत्वाचा म्हणून आले.
बाहेर काहीतरी एक मिळालं.
भजन असं वाटलं.
नाही, आजचा दिवस महत्वाचा म्हणून आले.
आज मुद्दाम मी तेवढ्यासाठी स्वीट म्हणून खरवस करून आणले.
अरे वा वा वा
वा वा वा.
तुमच्याकडे म्हशी आहे?
म्हशी नाहीये, स्टोअर केलेलं मी दूध एक 2 महिन्यापूर्वी स्टोअर करून ठेवलं होतं. आज सकाळी लक्षात आलं आज भजन आहे, जायचं आहे.
निशा नेहमीच असं काहीतरी घरून तयार करून आणते आणि खूप छान असतं तिचं.
आमच्या सासूबाईंचं काय काय हे आहेत ना, ते छान असतात. त्या अशा पोचल्या अडकवून ठेवायच्या. एक
मी पण आता मी काय आणलं नाही.
तुम्ही इकडे उभं राहा. मंजिरी झाला की मंजिरी इथं उभं राहा. म्हणजे कसं सगळ्यांनी जवळजवळ उभं राहा ना, ते
ते बसले ते.
Happy birthday to you.
गुरुपौर्णिमेचा.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
अहो चार भजन काय शिकवली,
तिकडे चालले.
उगाच चार भजन शिकवली तर मला गुरु गुरु.
अहो नाही नाही, आहेच तुम्ही.
नाही आहे की
तुमच्यामुळे शिकलो.
आठवड्यात एकदा यायला लागलं.
कोण.
दाखविल वाट. आयुष्याचा पथ हा दुर्गम, अवघड डोंगर घाट, अवघड डोंगर घाट. गुरुविना कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट.